आणि मी तुझ्या संग लग्न करून माती.
अहो पण मी
जिंदगी में अनिता नहीं तो जीने में क्या मजा.
नाही, माती खाल्ली ना.
वा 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 वा.
काय बाई, काय हा प्रकार ते लागते. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. आजच्या नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. आता मी पेत आहे चहा आणि आमचे खंडू पांडू आलेले आहेत स्कूलमधनंच, पेपर देऊन आलेले आहेत आणि आल्याबरोबर त्यांची गुंजनला रपकारपकीचं त्यांचा रोजचा हे पगार आहे, त्यांचा कामच आहे ते, रुटीनच आहे ते. रोज रोज आलं की तिला धुवायचं, रोज आलं की तिला धुवायचं. जसं काय ती ते धोबी येतं आणि ती कपडे. काय चाललंय सर तुझं? तुझं काय आवाज येतो मला बाबा? गुंजन, काय चाललं गुंजन? देते ना मी तुला, देते ना मी, देते ना. पळून चालले तुझे बिस्किट. ऐ.
हे कुठे सिंग भुजिया?
इकडे तू, तुझं थोबाड नाही झडसटकून काढलं तिथून पुढं मी बी.
सिंगी भुजी कुठे?
शिंगी भुजी गेली जेवायला. काय झालं तुला? तुला देऊ सर करू सर दम असतो असतो. तसं मारलं ना, मारू दे, त्याच लायकीचीच तू. जाम वैताग देते. सुखाने चहा पिऊन देत नाहीत, खाऊन देत नाहीत, पिऊन देत नाहीत, नुसतं वाट भांडणं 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 भांडणं. वैताग आणून सोडला हिने मला. काय बघा ती माझ्याकडं. तरी बघा, आमची आहो आज घरी आहेत. डायरेक्ट गुड मॉर्निंगलाच सुरुवातीलाच, व्हिडिओच्या सुरुवातीलाच आमची आहो आज घरी आहेत. काल आले ते घरी आणि आज सुट्टी त्यांची, त्याच्यामुळे ते आज घरीच आहेत. आज मी त्यांना लय धुणार आहे. सगळं जेवण वगैरे माझ्या नवऱ्याकडून बनवून घेणार आहे मी. गोडीगत बुकीत टिंगूल आणणार आहे मी नवऱ्याला माझ्या.
मी झापूक झापूक करणार तुला.
मी झापूक झापूक करणार तुला. काय मग आता आम्ही चहा वगैरे पिऊन घेतलं. होते तेवढे बिस्किट आम्हीच खाऊन टाकले आणि त्यांना दोन बिस्किट दिले नादी लावापुरते. ते कधी खात नाहीत, पण दिले उघडे नादी लावापुरते दोन बिस्किट. गुंजननी प्लेट बी खाल्ले.
कोणी नाही दिले, माझ्या पोरांनी दिले. तुमच्यातले कोणी नाही दिले. तुम्ही मतलब लोक, माझ्या पोरांनी दिले.
मी बोलले ना, पप्पाला एक बी बिस्किट नाही ठेवलं, तवा तू झाली प्लेट उचलून पप्पाला दिली ना म्हणजे आ?
तुम्ही तिघं चालता का? तुम्ही तिघांना पण नाही दिले, माझ्या पोरांनी दिले मला. त्या खाता खाता दिले त्यांना मला. तुम्ही मतलबी लोक आहेत, तुम्ही मतलबी.
राहू दे, राहू दे. चला ठीक आहे, पटापटा खा आणि आता कामाला लागा पटापटा.
तुझ्या संग लग्न करून मी माती खाल्ली, मी माती.
ठीक आहे ना, माती तर खाल्ली ना तुम्ही, शेण खायला नाही गेले.
माझ्या पोरांनी दिले मला.
अहो, माती आपली धरणी धरती माय, आम्ही लय माती खाल्लेली लहानपणी, माहिती का?
लोक तुम्हाला नाव ठेवतात, नाव.
का?
तुझ्या संग लग्न करून माती खाल्ली.
कोण नाव ठेवतं तुम्हाला?
लोक.
कोणी नाव ठेवलं तुम्हाला? तुम्हाला चहा खाली घ्या. अगोदर सांगा मला, कोण नाव ठेवलं?
काय टाकलं तुझं मग? काय कुठं लागते? कधी कडू लागते, कधी गोड लागते.
कधी कडू लाग ए, थांबते, लावू नको, अंधार पडतोय ना.
आवाज पण येतोय.
मी काय म्हणते, शेंगदाण्याची टरकलत नाही सांगायचं मला अगोदर. अगोदर मला सांगायचं कोणी नाव ठेवलं? मी बनवलेलं आहे.
मी काय बोलते, विषय पलटायचा नाही.
शेंगदाणे खाल्लं का तुला प्लेटमध्ये?
तुम्हीच वतले असे.
मला वाटलं बेसकीचा भूक आहे.
कुठं पळून चाललं तर बाई मी संग लग्न केलं म्हणून.
अरे अक्क माझं युट्यूब फॅमिली म्हणते काय तो बायको कोण आणली काय घेतली बाई?
सांगितलं, बोललो कोण तुम्हाला सांगा ना.
तिथं आहे तिथं.
होय, बघितलं का बाप, माझ्या संग लग्न करून बाई. मी काय बोलते, मी काय विचारते, काय विचारते मी?
माती खाल्ली मी तुझ्या संग लग्न करून माती.
अहो पण मी तुम्हाला काय विचारते की तुम्हाला कुणी नाव ठेवलं माझ्या संग लग्न करून? तुम्हाला नाव कोण ठेवते? चुकून लागला ना, चुकून लागला ना, चुकून लागला ना.
What?
तुम्ही काय बोललात आता? बरं ठीक आहे ना, ठेवते ना तुम्हाला नाव, ठेवते ना तुम्हाला लोक नाव. गुंजन भर आपलं गावात चल. हा जायचं ना उकांड्याला जाऊ आपलं. शेतकऱ्याची पोरगी मी, लय कष्ट केलेलं आहे, कुत्र्यावनी कष्ट केलेलं आहे मी. दना दना जाईन माझ्या आईकडे, दना दना कष्ट करेन.
कधी जगात ऐकलं का कुत्र कष्ट करते? कधी ऐकलं? यांनाच मी माती खाल्ली.
माती खाल्ली.
माती खाल्ली मी तुझ्या आत्या संग लग्न करून.
शेण नाही खाल्लं का?
अगं माती खाल्ली, शेण नाही खाल्लं.
नाही.
माती खाल्ली माती.
माती.
हा तुझ्या आत्या संग लग्न करून.
मग खायचं ना खाय.
अहो मी तुम्हाला बायको भेटले ना, तुमचं नशीब नशीब, तुम्हाला बायको सुद्धा भेटली नसती, समजलं ना? माझ्या आईचे पाय जरी धुवून पिले ना तरी तुम्हाला उपकार भेटणार नाही तुमचे.
इथं काय आलंय?
इथं आज माया वयाचे लग्नाचे पोरं 30 40 40 वर्षाचे बिना बिना लग्नाची इथं.
अगं का तू का पोरग थोडी आहे तेव्हा? काय बोलत माझ्या वयाची पोर 30-40.
40-40 वर्षाचे पोरं अजून बिगर लग्नाचे इथं आमच्या गावातले.
तू म्हण ना आता फक्त तुझ्यापाशी काय प्रूफ आहे ह्याची बायको आहे? गव्हर्नमेंटचा पुरावा काढला म्या. तो लय
तुम्हाला म्हणलं कोण कोण नाव तुला सांग बरं. माझ्या पुढं आणा, असा असा उभा करा त्याला, सांगते मी त्याला समजून एकदम प्रेमाने. मी काय पद्धत आहे बाई, मला खुशाल म्हणते तो मला लोक नाव ठेवते त्या संग लग्न केलं, त्या सोडून मग लोक नाव ठेवते तो.
चहा कधी तिखट आहे कधी गोड आहे.
त्याच्यात टाकले ते तू आणलेलं ती खारी शेंगदाणे चहात टाकली तर, आणि ते कधी तिखट आणि कधी गोड आहे. मी माती खाल्ली, माती खाल्ली, बराबर माती खाल्ली. तो कसं बघितलं का, हे असं असतं.
असं चहा बनवलं, त्याच्यात माती टाकली.
माती नाही टाकली मी, चायपत्ती टाकली उकळून उकळून. अद्रक लसूणचं पेस्ट नाही, अद्रक लसूणचं पेस्ट नाही,
अद्रक लसूणची पेस्ट असते का चहामध्ये?
अद्रक टाकली चिचून.
त्यांनाच माती खाल्ली ना मैं. चाय में शक्कर नहीं तो पीने में क्या मजा, चाय में शक्कर नहीं तो पीने में क्या मजा, मेरे जिंदगी में अनिता नहीं तो जीने में क्या मजा.
नाही, माती खाल्ली ना,
वा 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 वा.
माती खाल्ली ना तुम्ही. होय, माझ्या संग लग्न करून कशाला तुमच्या जिंदगीत राहू बाई. काय बाई, काय हा प्रकार चुकीचं आहे तुमचं.
काय रे तू असं
असं लागतं किती लागतं. असं कोण बसतं का? येत का माणूस नाही का शाना म्हणा मारतात रपा रप रप रप.
स्वप्नाहून सुंदर घर ते.
ह्या यांची आंघोळ झाली. ह्यांनी 4 दिवसात ना आज आंघोळ केली फायनली. चुळचुळ केली का? चांगलं चुळलं का? शॅम्पू लावलं का? आमची आता चहा वगैरे झाले आणि आमची चालू आहे आमच्या आहोंची साफ सफाई. तर हे पकड.
Google TV, Google TV.
हा, Google TV, आमचा गुगल टीव्ही आहे, सगळ्यांचाच गुगल टीव्ही असतो. आता इंटरनॅशनल जमाना निघलाय बाबा तो. आणि इकडं आमची आहोंची साफसफाई चालू आहे दणक्यात. आमच्या मशीनचं सगळं 3 13 9 बाजारात वाजून टाकलं तू उंदराने. आता तुम्हाला दाखवतो, सगळं सगळं खाऊन टाकले उंदरं. हे बघा बुटन चपलान सगळा तमाशाच तमाशात. गुंजन गुंजन हाय सुरू आता. बघा आमच्या आहो बाहेर ठेवलं, त्यांना बी बाहेर ठेवलंय आणि ह्याच्यात उंदीर आहे मशीनमध्ये, म्हणून त्यांनी मला आतमध्ये पाठवलंय आणि खिडकी लावायला सांगितली. आता त्याच्यात उंदीर आहे, आता फक्त बघायचं कसा उड्या मारतो माझा नवरा उंदराला बघून. हे बघा सगळं मशीन खाऊन टाकलं आमचं. तर बाई तुमच्या ह्या काय म्हणतात ना कटाळा हा मोठा ह्या खाऊन टाकला उंदरांनी. चला आता आमच्या हा उंदीर मामा काढायला लागलेले आहेत. तर सगळे 3 13 9 12 वाजून टाकले, काहीच काहीच नाही ठेवलं त्या मशीनमध्ये.
आला हिथून आला, हे तोडलंय त्यानं.
तो चला तुम्ही चला काढा काढा पटापट आता पटापट त्या उंदराला बाहेर. तुमच्यामुळं सगळे मशीनीची वाट लागली. लवकर लक्ष. तुझं जेवण आहे का? जेवण आहे का तुझं आतमध्ये?
आणि इथं तो इथं बसली हे करून आला
मी त्याला अशी लाच घालन ना आला की.
तू 10 कोल पळत त्याचं आहे का?
अहो तुम्ही कसे उड्या मारता हे मला बघायचंय. तुम्ही लय उंदराला भेटा ना. आ हिचं बघा ना, हलनच नाही नेमकं काय प्रॉब्लेम काय हिचा? तुला काय बघायचंय पुढं? असन नसणार आहे उंदीर बघा तुम्ही. घालायची पाळी आली ह्यांच्यामुळं.
आंघोळ वगैरे झाली आहे माझी. आणि हे बघा आमचा सगळा राडा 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 सगळा राडा आमच्या आहोंनी राडा करून ठेवलाय. आणि इकडे बाहेर बघा कसं झाडं बिडं काढायचं चालू आहे त्यांचं. काही गरज आहे आ होय? मार खाल्ल्याशिवाय तुला चेनच पडत नाही. ते मी बेसन पोळी करते, भाजी दोडक्याची भाजी, चपात्या कणिक मळून ठेवली. आता बेसन पोळी करते फटाफट आणि जेवायचंय.
मला बेसन पुरी खायची.
त्यांची बेसन पोळी खायची. आता मी बनवते जेवण पटकन. आता माझं जेवण तर बनवून झालंय, पण पप्पाची रिॲक्शन बघायची. पप्पाला म्हणणार मी, अहो जेवायला काय बनवू? आता पप्पा काय म्हणते बघायचं. हो, जेवायला काय बनवू
बघा आता
सांगा पटकन.
काय पण बनव.
तुम्ही सांगा की, तुम्ही सांगता ती बनवणार आम्ही. सांग पटकन, टाइम नाही मला. पटकन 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 पटकन.
बेसन आहे का?
बेसन आहे ना?
आहे बनव.
हां, बेसन बनवू, बेसन पोळ्या.
होय बेसन. होय.
माझ्या चपात्या बनवून झाल्या. आता मी बघत होते नेमकं तुम्ही शिव्या बिव्या देतात का काय म्हणतात का, पण तुम्ही काही बोललाच नाही. इकडे सूरजला पण व्हिडिओ बनवतोय. मी बघत होते तुम्ही नेमकं काय बनवताय.
पप्पाचं पोपट करायचं, तुझा पोपट, तुझाच पोपट झाला.
पप्पाचा माझाच पोपट झाला. आणि मी बेसन पीठ खलून ठेवलंय बेसन पोळ्यासाठी. खरंच चपात्या चपात्या झाल्यात. मी बेसन पीठ हलून ठेवलंय, खलून ठेवलंय.
Very nice, very nice.
लात घालतं का कोण असं? लक्ष्मीला, घरातल्या लक्ष्मीला लात आणि हाणतं का कोण? खरंच हो, मी इकडं प्लॅन नाही, प्लॅन फ्लॉप नाही ये.
फेल झाला हिचा प्लॅन, मम्मीचा प्लॅन फेल झाला.
हो, चपात्या लाटून ठेवल्यात आणि हो बेसन खलून ठेवलंय. पप्पाची मजा करायची तरी पण पप्पा म्हणले कर तुला काय करायचंय तर, आणि बेसन पोळ्या कर.
तुझाच पोपट झाला.
माझाच पोपट झाला. मला असं होतं पप्पा शिवाय बिवाय देत काय, पण नाही दिलं. तर आता आम्ही बसलेलो जेवायला. तुम्ही पण या जेवायला. बेसन पोळ्या, भाजी, चपाती आहे. आणि या सगळ्यांनी ये, चला पटपट जेवायला.
तुझ्या बहिणीला विचार बरं काय भाजी केली.
कुणाला? ताईला? काय माहिती आता काय केली. एवढीच एक ककडी राहिली. जेवताना ककडी खाल्लेली चांगली असती, पण एवढीच एक ककडी ठेवली पोरांनी. खाऊन टाकल्या सकाळ सकाळ तुम्ही सगळ्यांनी.
खाऊ दे आता.
मला जेवताना लागती ना पण.
बाद झाली, तुझ्या पुरती आहे ना.
हा ना. चला तर या जेवायला, तुम्ही पण जेवा, आम्ही पण जेवतो. चला, तुम्ही काय करताय?
पहिला मेकअप लागतो. 4-4 दिवस बायकोच्या डोक्याला कंगवा नसतो. चला तर आता आम्ही घेतोय जेवायला. हे बघा, सगळं आणलंय पुढं जेवण आणि आमचे आहो बसलेत मोबाईल बघत आणि इकडं सूरज सार्थक बघतोय रील्स. आणि सूरज सार्थकमध्ये कन्फ्युजन होतं माझं. तुझंच आहे बाबू ते, माझंच आहे तू बाबू. हे आणि गुंजन मॅडम बसले त्यांची जागा धरून. आता जेवून घेतो. दुपारी काय रील व्हिडिओ शूट करायला भेटलंच नाही. आमच्या दोघांची जरा भांडणं चालू होते, माझ्या नवऱ्याचे आणि माझे, कारण तुम्हाला कळलंच व्हिडिओमध्ये का चालू होते भांडणं. आणि गुंजन आम्ही बसतो आता जेवायला. तुम्ही सगळेजण या जेवायला. आता भेट ब्लॉग एंड करते मी. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.